महाराष्ट्र महाराष्ट्राचा ताज्या बातम्या मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा अहम प्रशांत शकुंतला रामशेठ ठाकूर विधानसभा सदस्यतेन निर्वाचित निश्चयेन निश्चयन परमेश्वर नामना शपे अहम विधीत स्थापि भारत संविधान प्रतिसत्यानं श्रद्धा निष्ठाच च याह तथा प्रभुत्वसंपत्ताना अखंडतांचं रक्षिष्याप्रहीत अहम उद्य कर्तव्यानी श्रद्धापूर्वक निवक्ष्या जय हिंद जय महाराष्ट्र महाराष्ट्र महाराष्ट्राचा बुलंदावाज